नमस्कार, मी सुवर्णा आपले Vrindavan Recipes & Vlogs या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आपली ट्रिप जी आहे ती आता पुढच्या मार्गावरती निघालेली आहे आणि पुढचा मार्ग म्हणजे आपण आता जाणार आहोत ते म्हणजे जयपूरला. आणि या ठिकाणी सिद्धांत जो आहे तो गाडी चालवत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ड्रायव्हर काका जे आहेत ते शेजारी बसलेले आहेत. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला बाकीचे मेंबर देखील या ठिकाणी दाखवते. सगळे असे मस्त बिनधास्त बसलेले आहेत, कारण सिद्धांतला अगदी छान अशी ही देखील गाडी चालवता येत होती. तर तुम्ही बाकीचे मेंबर पाहू शकता, अगदी रिलॅक्स असे बसलेले आहेत. तर सिद्धांनी अगदी छान अशी जयपूरपर्यंत गाडी जी आहे ती नेलेली आहे. आणि आपण आलेलो आहोत ते म्हणजे जयपूरमध्ये धनवा रिसॉर्ट म्हणून या ठिकाणी हे प्रसिद्ध असं रिसॉर्ट आहे. आणि याचं तुम्ही लुक पाहू शकता, अगदी पूर्वीचे जसे राजवाडे होते त्याच पद्धतीमध्ये हे रिसॉर्ट जे आहे ते बांधण्यात आलेलं आहे. तर अगदी छान असा हे पॅलेसच आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला रात्रीचा हा व्ह्यू दाखवत आहे. याची लाइटिंग पाहू शकता, खूप सुंदर अशी ही लाइटिंग जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही वॉल कंपाऊंड पाहू शकता. तर वॉल कंपाऊंडला देखील खूप छान असा रंग आणि वेगवेगळ्या पद्धतीचे राणी राजांचे फोटोज काढलेले होते. तर अगदी छान हे पॅलेस आहे. त्याचबरोबर त्यांचे रूम देखील खूप सुंदर आहेत. तर याच टाईपमध्ये आम्ही 4 बेडरूम घेतलेले होते. तर या साईडला तुम्ही पाहताय तो टी काउंटर आहे. या ठिकाणी आपल्याला ब्रेकफास्टसाठी टेबल दिलेला आहे. त्यानंतर बॅकला तुम्ही डिझाईन पाहू शकता. तर हा एक बेडरूम आहे आणि याच बेडरूममध्ये दुसऱ्या बेडरूममध्ये जाण्यासाठीचा मार्ग आहे. तर एका बेडरूममध्ये 2 बेडरूम हे बनवलेले आहेत. तसंच मी तुम्हाला इथे सीलिंग दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा कलर जसे पूर्वीचे होते त्याच पद्धतीमध्ये केलेला आहे. त्यानंतर आपण आलेलो आहोत ते म्हणजे या गॅलरीमध्ये. आणि गॅलरीमध्ये तुम्ही पाहताय मध्ये मध्ये या टाईपमध्ये असं छोटंसं बसण्यासाठी बनवलेलं आहे. तर पूर्वीचे राजे महाराजे जसे या महिरपमध्ये येऊन बसायचे आणि खाली प्रजा उभी राहायची त्याच पद्धतीमध्ये थोडंसं हे बनवण्यात आलेलं आहे. तुम्हाला मी रात्रीचा हा बाहेरचा व्ह्यू दाखवत आहे. तर अगदी रोड टच हे हॉटेल आहे. सकाळी मी सर्वात आधी आवरून झाल्यानंतर कृष्णाला उठवत असते आणि त्यानंतर त्यांना दुधाचा भोग जो आहे तो दाखवत असते. तर या दुधामध्ये थोडीशी साखर देखील घातलेली आहे आणि दोन्हीही कृष्णांना या ठिकाणी दूध जे आहे ते मी दाखवलेलं आहे. त्यानंतर आम्ही चहा वगैरे घेत असतो.
तर आम्ही निघालेलो आहोत कृष्णाला घेऊन. आणि आता तुम्ही सकाळचा व्ह्यू पाहू शकता. तर रात्री अगदी वेगळं दिसत होतं आणि सकाळी खूप छान वेगळंच दिसत आहे. तर या ठिकाणी बदका आहेत, ते सकाळी खूप फिरत होते, परंतु आता ऊन आहे त्यामुळे ते सावलीत जाऊन बसलेत. या ठिकाणी तुम्ही संपूर्ण फॅमिली पाहू शकता. आता आपण निघालेलो आहोत ते म्हणजे जयपूर फिरण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय बोगदा आलेला आहे आणि मुलांना खूप आनंद झालेला आहे. मुलांनी या ठिकाणी खूप गोंधळ जो आहे तो घातलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते मुलांनी किती गोंधळ घातलेला आहे बोगद्यामध्ये. तर खूप मोठा असा छान बोगदा होता आणि मुलांनी खूप गोंधळ घातलेला आहे संपूर्ण बोगदा बाहेर येईपर्यंत. आणि बोगदा खरोखरच खूप मोठा होता, तुम्ही पाहताय. तर आता आपण बोगद्यातून बाहेर आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे जयपूर सिटीमध्ये. तर तुम्हाला मी थोडीशी सिटी जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी खाली गोशाळा होती, तुम्ही पाहू शकता खूप मोठी अशी ही गोशाळा होती.
आणि आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे पिंक सिटीमध्ये आणि हे त्याचं एंट्री गेट आहे. तर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस हा कलर जो आहे तो अगदी फ्रेश होता. त्या गोष्टीला आता जवळपास 4-5 वर्ष झाले असतील आणि आता थोडासा हा कलर जो आहे तो डल पडलेला आहे. तर आपण पिंक सिटीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी सगळीकडे तुम्हाला एकच कलर जो आहे तो दिसणार आहे. तर दोन्हीही साईडला या ठिकाणी असे छोटे छोटे दुकानं आहेत आणि अगदी शेजारी शेजारी असे एकसारखे हे दुकानं आहेत. मिठाई मिठाई म्हटलं तर मिठाईचेच दुकानं असतात. त्यानंतर सायकल म्हटलं तर सगळे सायकलचेच दुकानं येणार. त्यानंतर पुढे जाऊन तुम्हाला सगळे सोनाराचेच दुकानं पाहायला मिळतील. तर एकाच ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे शॉप्स अवेलेबल आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय सगळे सराफ लागलेले आहेत दुकानं. तर एकसारखे हे शेजारी शेजारी शॉप्स आहेत. आता आपण गणगौरी बाजारमध्ये आलेलो आहोत. तर आम्ही जास्तीत जास्त करून गाडीतूनच ही सिटी जी आहे ती फिरलेली आहे. आणि या ठिकाणी गाई दिसल्यामुळे यांनी गाईला काकडी खाऊ घातलेली आहे. त्यानंतर अधिक माहितीसाठी आपण गाईड जे आहे ते घेतलेले आहेत. काय सांगत आहे या सिटीबद्दल?
क्योंकि पिंक सिटी सारे मार्केट है ना, दुकानें दुकानें देखी होंगी ना आपने, एक जैसे दुकान है जैसे मकानों जानकारी को दे रहा हूँ। पीछे आप कितने बड़े गेट सेंटर हो तो बड़ा गेट देखा होगा पिंक कलर का आपने पीछे, उस गेट का नाम था अजमेरी गेट। उस तरीके के 7 गेट है जिनके अंदर जयपुर गुलाबी नगरी शहर बसाया गया है सर। उसके बाहर निकलती है आपने राइट साइड में 200 दुकानें देखी होंगी, लेफ्ट साइड में 200 दुकानें देखी होंगी, जिनका आज भी किराया दिव्या कुमारी जो सिटी पैलेस की रानी है उनके पास 40 लाख रुपए हर महीने किराया टोटल मिला के उनके पास जाता है भैया जी। पिंक सिटी खास बात ये थी, गली के सामने गली थी, दुकान के सामने दुकान था, मकान के सामने मकान था, as it is same to same आपको गुलाबी नगरी शहर देखने के लिए मिल रहा था। अल्बर्ट के राजा जयपुर प्रिंस जब जयपुर घूमने के लिए आए थे 1876 के अंदर में, उनके स्वागत के लिए टोटल सारा पिंक सिटी गुलाबी नगरी शहर करवाया गया था। सातों गेटों के अंदर में अलग अलग बाजार है। बापू बाजार कपड़े का बाजार है, जोरी बाजार ज्वेलर्स का बाजार है, किशनपुर बाजार साइकिलों का बाजार है। ये बापू बाजार और जोरी बाजार जो होते हैं ना सर, ये होते हैं सारे के सारे टूरिस्ट के चोर बाजार सर। जो बाहर के टूरिस्ट वगैरह आते हैं उनके संग चीटिंग धोखाधड़ी काम करते हैं। वो कैसे करते हैं, 100 की चीज को 1000 बताएगा, आप कितना कम करेगा, आप 100 करेगा 200 करेगा, आपका घाटा है। उसके अलावा केमिकल कलर की चीजें बनती है, धोबी धोए घर वाला रोए, ऐसा काम होता है साहब। आज इस जयपुर गुलाबी नगरी शहर को बसे हुए 285 साल के लगभग हो गए। इसके अलावा अगर और कोई कला करवाते हैं आप लोग तो 51,000 रुपये जुर्माना, 6 महीने की उसको जेल है सर।
ठीक है ना। जयपुर सिटी 3 हिस्सों के अंदर बसाया गया है, old city, new city, pink city. Mirza Ismail road, MI road का आपने नाम सुना हो तो न्यू सिटी था, जैसे आप गेट के बाहर एंटर हुए पिंक सिटी था, जहाँ प्रेजेंट पे चल रही है ये ओल्ड सिटी यानी पुराना जयपुर है। इसमें कौन सा भी कलर कर लो आपकी मर्जी है। पिंक कलर के अंदर पिंक कलर होगा, इसके अलावा कोई भी कलर नहीं होगा साहब, ठीक है ना। तो ये तो पिंक सिटी की स्टोरी थी। अभी रास्ते में आएगा जल महल, जो पानी के पीछे महल बना हुआ है, बाहर से फोटोग्राफी करने का होता है, वो आप वहाँ पे घूमोगे, 15 से 20 मिनट आपको वहाँ पे लगेंगे फोटोग्राफी करने के अंदर अपने फोन से, है ना। उसके बाद अपन चलेंगे राजस्थानी गवर्नमेंट का मार्केट। राजस्थानी गवर्नमेंट का मार्केट हफ्ते में 2 दिन खुलता है, जिसमें जयपुर की राजस्थानी चीजें बना के सेल करते हैं। जैसे जयपुर के अंदर में क्या होता है कि 12 चीजें फेमस होती है। खाने में होता है दाल बाटी चूरमा, सुना होगा, बड़ा मशहूर है यहाँ का। ब्रेकफास्ट में होती है प्याजी कचौड़ी, मीठे में होता है घेवर और फिरनी। तो उसी प्रकार का जयपुर का 4-5 आइटम होता है जयपुर देखने और ले जाने के लिए गवर्नमेंट मार्केट बना के सेल करते हैं वो। जयपुर का सबसे जो पहला जो आइटम होता है वो होता है जयपुर का रजाई। सुना है आपने सर बाबू नाम उसका, जयपुर की रजाई का? 100 ग्राम का रजाई होता है मात्र, अपना जेंट्स रुमाल होता है ना, उसके अंदर पैक हो जाता है वो रजाई। उस रजाई को आप 2 जने ओढ़ सकते हो। वो रजाई 12 महीने काम आता है। सर्दी में ओढ़ोगे तो गर्मी का असर देगा, गर्मी में ओढ़ोगे ठंडी का असर देगा रजाई, जिसको राष्ट्रपति पुरस्कार मिला हो। वो रजाई इतना अच्छा होता है, उसको जमीन पे कारपेट की तरह बिछा दो, 25-30 जने चप्पल पहने खड़े होकर ना वो गंदा होगा ना वो मेला होगा, ऐसा रजाई मिलेगा आपको। लेफ्ट लेना है। सेकंड आइटम बनता है जयपुर का साड़ी। 40 ग्राम का साड़ी होता है, महारानी साड़ी, जो 8 साल के बच्चे का रिंग होता है उसमें से पूरे का पूरा साड़ी पास हो जाता है। बांधनी का सूट होते हैं, लेडीज सलवार सूट होते हैं, दुपट्टे होते हैं, हैंडीक्राफ्ट होता है, गिफ्ट आइटम होता है, बना के वहां पे सेल करते हैं, ठीक है ना। वो मार्केट के अंदर मिलेगा आपको। एक पड़ता है वैक्स म्यूजियम शीश महल घूमने के लिए। वैक्स म्यूजियम वो सब चाहो तो घूम सकते हो अभी आप। वैक्स म्यूजियम शीश महल एक 5 मंजिल की बिल्डिंग है। पहली मंजिल है वैक्स म्यूजियम, जिसे माइकल जैक्सन, सलमान खान, अमिताभ बच्चन जितने भी सेलिब्रिटी होते हैं ना, उनके संग फोटोग्राफी करते हो, सामने इंसान खड़ा है, अपन फोटोग्राफी कर रहे हैं। उसके अंदर में होता है भूत का बंगला देखने के लिए, इम्प्लीट रूम देखने के लिए, अलादीन की दुनिया देखने के लिए, शीशे का महल और शीशे का भूल भुलैया। एक बिल्डिंग में आपको 9 चीजें घूमने की मिलती है। उसका टिकट एक आदमी का होता है 500 का, ठीक है ना। एक पड़ता है हमारे जयपुर का फेमस कल्लू चाचा का जूती वाला फैक्ट्री, दुनिया का सबसे बुजुर्ग इंसान, 139 साल का, 139 इयर्स का बंदा, उसका 2008 में डेथ हो गया था। अभी भी उसका बेटा जिंदा है जो 110 साल। आपके पैर का, दीदी के साइज का, बच्चे के साइज का वहाँ पे 20 ग्राम का जूती मिलता है, कैमल एकदम ऊँट के चमड़े का। जिस जूती को आप कैमरे के रोल की तरह फोल्ड करके जेब में डाल के ले जा सकते हो, जब चाहो निकाल के पहन लो, जब चाहो जेब में रख लो, ऐसा जूती मिलेगा वहाँ पे। उसके अलावा जैसा कि घर में कोई बुजुर्ग वगैरह है, कोई माता जी, पिताजी, बाबूजी, बहन जी, उसके एड़ी में दर्द होता है, घुटने में दर्द होता है, शुगर की बीमारी होती है, जिसका मोटापा ज़्यादा होता है, जिसको बैक पेन होता है, तो वहाँ लेडीज़ के लिए मेडिकल चप्पल वगैरह मिलती है, जेंट्स के लिए मेडिकल जूते वगैरह मिलते हैं वहाँ, जिसको पहनने के साथ के साथ दर्द मिट जाता है। गिनीज बुक में नाम आ चुका है, जयपुर का एक दिन राजा बना गया था वो। क्यों? क्योंकि पहले के जमाने डॉक्टर वगैरह नहीं हुआ करते थे, हर एक चीज़ का जड़ी बूटी से इलाज हुआ करता था। उसी प्रकार से हमारे अभी भी यहाँ दुआओं के काम करते हैं, मेडिकल चप्पल, मेडिकल जूते वगैरह बनाते हैं, ठीक है साहब।
तर या ठिकाणी मी तुम्हाला बाहेरून जे आहे ते हवा महल वगैरे दाखवत आहे, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. तर बऱ्याच ठिकाणी कॅमेरे जे आहेत ते आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
आणि बाहेरून दाखवल्यानंतर आपण आता निघालेलो आहोत ते म्हणजे जलमहल पाहण्यासाठी. तर अगदी पाण्यामध्ये हा महल जो आहे तो बांधलेला आहे आणि आतमध्ये जायला परवानगी नाही आहे, तर आपल्याला बाहेरूनच हा महल जो आहे तो पाहता येतो. तर तुम्ही बॅक साईडला पाहू शकता, पाण्यामध्ये हा महल बांधलेला आहे आणि त्याची प्रतिकृती जी आहे ती पाण्यामध्ये पडते. आणि आता आपण निघालेलो आहोत. तर आता जवळजवळ सगळे शॉप जे आहे ते क्लोज झालेले आहेत आणि या ठिकाणचा टायमिंगच आहे साधारण 9, 9:30 पर्यंत या ठिकाणचे शॉप जे आहेत ते क्लोज होतात. त्यानंतर या ठिकाणी लाइटिंग जी आहे ती अगदी छान अशी करण्यात आलेली आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत पिंक सिटीच्या बाहेर. तर आम्ही काही या ठिकाणी फोटोशूट केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, जसे की राजस्थानी ड्रेस वगैरे घालून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.